नमस्कार मंडळी, आजच्या धकाधकीच्या जीवनात अँझायटी आणि OVERThinking हे शब्द आपल्या कानी पडायला लागलेत. OVERThinking आणि अँझायटीमुळे बरेचसे शारीरिक आणि मानसिक विकार आपल्याला जडतात कधी हे सुद्धा कळून येत नाही. मग त्यासाठी प्रभावी उपचार पद्धती आयुर्वेदामध्ये काय आहेत याच्याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. OVERThinking आणि अँझायटी याच्यामध्ये नक्की फरक काय? OVERThinking म्हणजे सतत निगेटिव्ह विचार करत राहणं आणि अँझायटी म्हणजे मानसिक अस्थिरता, भविष्याबद्दलची विनाकारण सतत चिंता आणि अनावश्यक तणाव. आयुर्वेदानुसार याचा संबंध मन व वातदोषाशी आहे. वातदोष बिघडल्यामुळे मन अस्थिर होतं आणि आपण सतत चिंताग्रस्त राहतो आणि अँझायटी डेव्हलप होते. आता नेमकं आयुर्वेदानुसार कारण काय? वातदोषांचं असंतुलन का होतं? सतत स्क्रीनचा वापर, मग ते मोबाईल असो, टीव्ही असो किंवा अवेळी घेतलेली झोप असो, आपली बदललेली दिनचर्या म्हणजे उशिरा उठणं किंवा उशिरा झोपणं, त्याच्यानंतर आपण जे काही सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे बैठी जीवनशैली आहे किंवा प्रोसेस्ड फूड आहे, कोल्ड्रिंक्स आहेत, या सगळ्यांचा परिणाम म्हणून वातदोषाचं असंतुलन होतं आणि त्याचा परिणाम मनावर होतो आणि आपल्याला अँझायटी डेव्हलप होत असते. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सतत कामाचा ताण आणि मानसिक विश्रांतीचा अभाव. आयुर्वेदामध्ये अशा काही वनस्पती सांगितल्या जसं की ब्राह्मी, की ज्याच्यामुळे मेंदूला शांती मिळते किंवा स्मरणशक्ती चांगली राहते. जटामांसीसारखी वनस्पती मानसिक तणाव कमी करते. अश्वगंधा बेस्ट स्ट्रेस बस्टर म्हणून काम करतं. शंखपुष्पीसारखी वनस्पती OVERThinking कमी करते आणि वचा की जी आपलं मन स्थिर करण्यास अतिशय प्रभावी उपचार करते. पंचकर्मामधले अभ्यंग किंवा स्वेदनासारखे काही उपचार आहेत की ज्याच्यामुळे झोप चांगली लागते. नस्या हे जे काही उपचार आहेत ज्याच्यामध्ये औषधी तेलं नाकाद्वारे सोडली जातात की ज्याच्यामुळे मेंदूला पोषण मिळते. आणि सगळ्यात उत्तम म्हणजे शिरोधारा. शिरोधारेमुळे होतं काय की आपल्याला जी काही पिनियल नावाची ग्लँड आहे की त्या ग्लँडमधील जे काही हॉर्मोन्स आहेत, मेलॅटॉनिन नावाचं, की जे आपल्याला मूड स्टॅबिलायझर म्हणून प्रसिद्ध आहे, की ज्याच्यामुळे आपल्याला मेंदूला उत्तेजना मिळते, मेंदू शांत राहतो, मन स्थिर राहतं, अँझायटी आणि डिप्रेशन दूर होण्यास नक्कीच मदत होते. आता आहारामध्ये नेमकी सुधारणा काय करायची आहे? वातशामक आहार घ्यायचा आहे. आता वातशामक आहार म्हणजे काय की मधुर रसाचं सेवन करायचं आहे. त्याच्यामध्ये तूप असेल, दूध असेल, बदाम असेल, अंजीर असेल याचा समावेश तुम्ही आहारात करा. Processed food, junk food, cold drinks हे पदार्थ शक्यतो टाळा. जीवनशैलीमध्ये नेमका बदल काय केला पाहिजे की लवकर उठा, लवकर झोपा, स्क्रीन टाइम कमी करा. योगासनांमध्ये शवासन, बालासन आणि वज्रासन तुम्ही करू शकता की जेणेकरून मन स्थिर राहण्यास खूप मदत होते. दररोज तुम्ही प्राणायाम देखील करू शकता. त्याच्यामध्ये अनुलोम विलोम, भ्रामरी प्राणायाम इत्यादींचा समावेश करू शकता. मानसिक आरोग्यासाठी खास सल्ला, ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्याजवळ जे आहे त्याचं मूल्य जाणा. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. छंद जोपासा की जेणेकरून तुमचा अँझायटी कमी होईल. स्ट्रेस बस्टर म्हणून छंद हे सायंटिफिकली प्रूव्हन आहेत. मेडिटेशन करा. दिवसातून काही मिनिटे स्वतःसाठी काढा. आपण जर सोशल मीडियाचा अतिरिक्त वापर केला ना की जनरली आपल्याला शॉर्ट टर्म मेमरी लॉस किंवा जे कामाचं नाहीये तिकडे आपण वळलो जातो. म्हणजे इंस्टाग्राम सारखं किंवा फेसबुक सारखं सोशल मीडियाचं ॲप आपल्याकडून नकळतपणे उघडलं जातं की जे आपल्या कामासाठी नसतं. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर अगदी नियंत्रणात ठेवा. overthinking आणि अँझायटीवर केवळ अँटीडिप्रेसंट गोळ्या खाणं हा उपचार नाही आहे. त्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि आयुर्वेदिक जीवनशैली हाच सर्वोत्तम मार्ग ठरू शकतो. जर तुम्हालाही overthinking, अँझायटी किंवा एकाग्रता किंवा मानसिक विकार जसं की चिडचिडेपणा किंवा स्ट्रेस वाढलाय असं वाटत असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आम्ही तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करू.